नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील तब्बल 25 ते 30 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे की जो काही आपल्या मागच्या खरीप हंगाम 2024मध्ये जे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई जी आहे तर ती बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे किंवा मिळाला नाही त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर ती अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, त्या अगोदर आपला कोणता जिल्हा हे सांगून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट आहे आणि ती म्हणजे की जो आपला खरीप हंगाम आहे जो की 2024 मधला आहे, तर या खरीप हंगाम 2024मध्ये आपल्या पिकांच्या नुकसानीपोटी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आत्तापर्यंत 3777 कोटी रुपयांची भरपाई जी आहे तर ती मंजूर झालेली आहे. आणि ही 3777 कोटी रुपयांची नुकसान भरपाई जी आहे तर ती एकूण 4 ट्रिगरमधून आपल्या शेतकऱ्यांनाही भरपाई जी आहे तर ती मंजूर झाली आहे. आणि या मंजूर भरपाईचं काम जे आहे तर ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणे सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणखी 498 कोटी रुपये लवकर जमा होणार असल्याची माहिती देखील कृषी विभागाने दिली आहे. आणि मित्रांनो, या कृषी विभागाने जे आहे तर ते जिल्हानिहाय माहिती दिली आहे आणि ती माहितीसुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, आपल्या खरीप हंगाम 2024मध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई व पीक कापणी प्रयोग या 4 निकषांच्या आधारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जी आहे ती मंजूर झाली आहे. आणि यापैकी राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता पीक विमा कंपन्यांना दिला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या 2 ट्रिगरमधून भरपाई जी आहे ती खात्यात जमा होत आहे. आणि राज्याने दुसरा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई जी आहे ती मिळणार आहे. आणि 4 ट्रिगरमधून शेतकऱ्यांना आतापर्यंत 3777 कोटी रुपयांची भरपाई जी आहे ती मंजूर झालेली आहे. आणि यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते 3279 कोटी रुपये सुद्धा जमा करण्यात आलेले आहेत. आणि आणखी उरलेले जे काही 498 कोटी रुपये जे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. आणि याची माहिती तुम्ही आपल्या स्क्रीनवर पाहू शकत असाल की जसं परभणी जिल्हा आहे तर परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 4 कोटी 29 लाख रुपयांची नुकसान भरपाई जी आहे तर ती मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी जमा जी आहे तर ते 4 कोटी 3 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहे आणि जवळपास 26 लाखांची नुकसान भरपाई जी आहे तर ती जमा करणे बाकी आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये पाहू शकता अजून 107 कोटी रुपयांचा पीक विमा जो आहे तर तो जमा करण्यात येणार आहे. धाराशिवमध्ये सुद्धा 1 कोटी अशा प्रकारे जे आहे तर ते पीक विम्याची भरपाई जी आहे तर ती जमा होणार आहे. त्यामध्ये पाहिलं तर लातूर, हिंगोलीमध्ये सुद्धा अजून बाकी आहे. त्यानंतर बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल. त्यानंतर मित्रांनो आपल्या अमरावती भागामधील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ.
व मित्रांनो, आपल्या नागपूर जिल्ह्यातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि पुणे विभागातील अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर अशा प्रकारे हे जे काही जिल्हा आहेत त्या जिल्ह्यातील जी काही शिल्लक पीक विम्याची भरपाई असेल तर ती सुद्धा आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर आपण जे काही जे जिल्हे पाहिले त्या जास्तीत जास्त जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही माहिती, हा व्हिडिओ, ही अपडेट नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.